बोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. बोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. बोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. पायी पायी चालत आलो आलो या नगरात, आलो या नगरात देवा गंगा सागरात. पायी पायी चालत आलो आलो नगरात, आलो नगरात देवा गंगा सागरात. गोकर्णाचं फुल मी तुला अजून वाहिलं नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. बोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. बोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. गडावर गड देवा गड तुझे बारा, नंदी गडावर नाही लागला सहारा. गडावर गड देवा गड तुझे बारा, नंदी गडावर नाही लागला सहारा. गळ्यात शेष नाग मी कधीच पाहिला नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. बोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. बोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही.
काशी केली मथुरा केली केले अमरनाथ, केले घृणेश्वर देवा तरी मी अनाथ. काशी केली मथुरा केली केले अमरनाथ, केले घृणेश्वर देवा तरी मी अनाथ. त्रिशूळ डमरूवाला मी कधीच पाहिला नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. पायी पायी चालत आलो परळी वैजनाथ, आलो भुयारात देवा आनंद मनात. पायी पायी चालत आलो परळी वैजनाथ, आलो भुयारात देवा आनंद मनात. भोळा भगत देवा मी कधीच पाहिला नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. बोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. बोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. धन्यवाद.